तुर्भे गावामध्ये तांदळाचा अनोखी गणपती आपणास पाहण्यास मिळेल. हे तांदळाचे गणपती तुर्भे गावात जेमतेम एकाच कुटुंबामध्ये चार पाच घरामध्ये आहे. त्यातनंच एक घर तुर्भे गावचे जागृत समाजसेवक सुनील पाटील यांच्या राहता घरामध्ये तांदळाच्या गणपतीचा आपणास नक्कीच दर्शन होईल. एक तांदळाचा गणपती आहे आणि एक मूर्तीचा गणपती आहे. तांदळाचा गणपती हा वडिलोपंजोबी पासून आहे, हा आजोबांच्या टायमापासून तर आहे. आणि सदर गणपती खूप कडक मानला जातो असे पूर्वीपासून सांगितलं जाते. वा गणपती बाप्पा मोरया. तर समाजसेवक सुनील पाटील यांच्या राहत्या घरी गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आपण सर्वांना मी निमंत्रित करतो का नक्कीच बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी या. आपला हक्काचा समाजसेवक सुनील तुकाराम पाटील आपणा सर्वांना पुन्हा एकदा सांगतो, तांदळाच्या गणपती दर्शन घ्यायसाठी आवर्जून या. मी आपणास आवर्जून सांगत आहे. आणि हा गणपती संकष्टीच्या दुसऱ्या दिवशी विसर्जन केला जाईल. तरी आपण गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी तुर्भे गावात समाजसेवक सुनील पाटील यांच्या राहत्या घरी दर्शनासाठी आवर्जून यावं. आपला हक्काचा समाजसेवक सुनील पाटील. गणपती बाप्पा मोरया. आमच्या घरी दरवर्षी बाप्पाची मेजवानी बघा किती नैवेद्य असतात. सर्व बाप्पा नैवेद्य खाऊन खूप हे होऊन जातो, आनंदी होऊन जातो. हां बघा बाप्पाला किती हार पडलेले आहेत. हा तांदळाचा गणपती, हा मूर्तीचा गणपती. बघा आता तांदळाचा गणपती दिसत नाही म्हणून तुम्हाला गणपती तयार केल्या केल्याच फोटो काढलेला आहे. बघा बाप्पावर किती छान ही गणपती बाप्पाची मूर्ती. देवा अकेला धाव रे अकेला.